श्री दत्त, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते अजून एका छानशा रेसिपी विथ ब्लॉग या व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज उन्हाळ्यात म्हणजे कालही एक मी रेसिपी शेअर केली तुमच्याशी की उन्हाळ्यात आपल्या रोजच्या जेवणात काय काय पदार्थ असले पाहिजे. तर आजही तसंच काहीतरी शेअर करणार आहे मी तुमच्याशी की उन्हाळ्यात आपल्या शरीरामध्ये काय काय पोषक घटक गेले पाहिजे जेणेकरून आपल्याला उष्णतेचा त्रास नाही होणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, व्लॉगला सुरुवात करूया. तिन्ही सांजेची वेळ झाली होती आणि रांगोळी थोडीशी खराब झाली, तर मग सकाळी काढलेली रांगोळी मी स्वच्छ पुसून घेतली आणि छान असं कमळ काढते. सकाळी कमळच काढलं होतं म्हणून म्हणलं चला आत्ताही कमळच काढूया. तर साधी सोपीच रांगोळी काढते मी. तिन्ही सांजेला लक्ष्मी यायच्या वेळेस घर आपलं स्वच्छ असावं, छान रांगोळी असावी दारात, तुळशीला दिवा लावलेला असावा, घरात देव्हाऱ्यासमोरही दिवा लावलेला असावा, उदबत्ती लावलेली असावी, जेणेकरून प्रसन्न वातावरण राहील. मी रोज विष्णू सहस्त्रनाम हे पण लावत असते, तर तेही लावलं होतं मी लॅपटॉपवर, पण व्हिडिओमध्ये कॉपीराईट क्लेम बसतो त्यामुळं मी ते काही त्याचं साऊंड काही यात ॲड केलं नाही. तर तेही लावल्यावर खूपच असं एनर्जेटिक वातावरण तयार होतं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात घरामध्ये, ते असं <laughs> मला म्हणजे फील होतं. ज्याचं त्याची म्हणजे भाव श्रद्धा याचा भाग आहे तो. तर इथं दिवा लावून घेते मी. दिवा वगैरे सगळं लावून झालं आहे माझा. तर आता नित्यसेवा असते तीही झाली आहे. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करते, तर तीही झाली आहे. आणि आता इथं मी सगळं चॉपिंग जे करायचं आहे, माझं चॉपिंगचं जे काम आहे ते सगळं पहिले फटाफट करून घेते. तर काकडी एकदम बारीक कशी चिरायची, तर याचा व्हिडिओ मी कोशिंबीर बनवताना म्हणजे सांगितलेलं आहे कोशिंबीर बनवताना की एकदम बारीक कशी काकडी चिरायची. तर इथं पण बघू शकता तुम्ही की मी एकदम बारीक कशी काकडी कट करून घेतली. आणि जे भाजीलाच लागणारं सामान आहे तेही सगळं मी एकदाच भाजी लागणार आहे जी तेही आत्ताच कट करून घेते. आणि कांदा, टमॅटो, काकडी हे सगळं चिरून घेतले. आता वांग्याची भाजी करणार आहे, त्यामुळे वांगंही कट करून छान पाण्यात टाकून घेते. पाण्यात नाही टाकलं तर काळं पडतं आणि देठही नाही काढत वांग्याचे, पण म्हणतात ना देठात वांग्याची चव देठात असते, पण थोडंसं काढते, खूपच लांब लांब देठं होती त्यामुळं थोडीशी कट करते आणि छान बघून घेते की किडकं वगैरे वांगं आहे का. तर वांग्याची भाजी म्हणजे अगदी जीव की प्राण, एकच नंबर वांग्याची भाजी होते. अशी वांग्याची भाजी केल्यावर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. छान कांदा, टमॅटो, खोबरं असं टाकून भाजी करायची, भारी होते. तर सगळी vangi इथं मी कट करून घेतले. मला वाटत असेल की मी काकडीची कोशिंबीर करणार आहे, तर कोशिंबीर वगैरे काय करणार नाही आहे मी. तर काकडीची खमंग अशी काकडी असते ती काकडी करणार आहे मी. तर छान अशी कोथिंबीर टाकून घेतली मी यात आणि आता मोठा मोठा जो कूट असतो शेंगदाण्याचा तो टाकला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेते. अशी काकडी खरंच खूप टेस्टी लागते. खरी कोशिंबीर वगैरे सारखं सारखं कोशिंबीर वगैरे पण खाऊ नाही वाटत, तर त्यामुळे अशी खमंग काकडी जर केली, छान मस्त फोडणी वगैरे दिली त्याला तर छान लागते. थोडासा असा लिंबाचा रसही पिळून घेते मी, तर अशी चटपटीत काकडी होते. तर इथं मी आता फोडणी देऊन घेते काकडीला. तर जिरे टाकलेत तेलात, अगदी पळीवरच तेल घेतले आणि त्यात चिमूटभर जिरे टाकलेत आणि एक मिरची बारीक कट करून घेतली. मिरची छान तळून घ्यायची जेणेकरून तिचा तिखटपणा कमी होईल. उन्हाळ्यात तिखट खाल्ल्याने त्रास होतो, तर त्यामुळे अगदी छान मस्त तळून घ्यायची मिरची आणि ही फोडणी छान त्यात ओतून घेतली. तर आपली खमंग काकडी तयार आहे. तर सगळ्यात आधी मी ही काकडी बनवून घेतलेली आहे आणि मग आता ही फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा जेवणाचं टायमिंग होईल तोपर्यंत ही छान थंड होईल, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवून घेतली. इथं मी आता वांग्याच्या भाजीची तयारी करते. तर वाटण घालून वांगं करायचं आहे आपल्याला. तर एक मोठा कांदा फाईनली चॉप करून घेतला आहे, म्हणजे कांदा एकदम असा मोठा मोठा कट करून घेतला आहे मी आणि तो छान परतून गुलाबी रंगावर परतून घेणार आहे. कांदा आपला परतून झाला की खोबरं, आलं, लसूण हे सगळं टाकून घेणार आहे मी त्यात आणि तेही छान परतून घेणार आहे. तर आलं एक इंचभर आलं घेतलं होतं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या असं छान परतून घेते आणि हे वाटण काढून घेणार आहे. यात कोथिंबीर टाकून टमॅटो नाही टाकणार, टमॅटो असंच तेलात टाकणार आहे मी. इथं मी वांग्याची रस्सा भाजी करणार असले तरीही वांगी अशी कूट, मीठ, तिखट असं टाकून भरून घेणार आहे vangi. त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे अर्धं तिखट तेलात टाकायचं जे आपण फोडणी करणार आहे त्यात, आणि अर्धं तिखट हे जे कूट केलं आहे आपण, म्हणजे शेंगदाण्याचं कूट आहे जे छोटं, त्यात टाकणार आहे आणि अर्धं मीठ या कुटात आणि अर्धं मीठ भाजीत टाकायचं, जेणेकरून ज्या वांग्यात आपण जे वांगं भरतो ना ते वांगं टेस्टला वेगळंच लागतं. आणि आपण जर असंच वांगं तेलात परतून घेतलं, वाटण टाकून जर वांगं टाकलं तर ते वांग्याची चव आणि हे असं भरून वांगं केलेली चव खरंच म्हणजे वेगळीच येते. त्यामुळे मी असं भरून वांगं करते, म्हणजे भाजी रस्सा भाजीच करणार आहे तरी पण भरून घेणार आहे vangi, जेणेकरून त्या वांग्याला असं मीठ तिखट छान लागेल आणि आपल्या वांग्याचा फ्लेवर वेगळाच येईल. तर आता पटापट सगळी vangi भरून घेते मी.
तुम्ही म्हणाल अर्धं मीठ भाजीत, अर्धं मीठ कुटात, असं काय सांगते ही, किंवा तिखट. तर जेवढं आपण भाजीला तिखट मीठ टाकणार आहे त्यातलं अर्धं ह्या कुट केलं आहे आपण त्यात टाकायचं आणि अर्धं आपण जी भाजी करणार आहे त्यात टाकायचं असं. तर असं म्हणजे केल्याने छान फ्लेवर येतो भाजीला. तर आता इथं वांग्याच्या भाजीला फोडणी देणार आहे मी. तर 2 पळ्या तेल टाकून घेणार आहे कढईत. पुन्हा कढईतीच उगाच भांडी का भरवायची ना, ती घासायला तर आपल्यालाच लागणार आहे त्यामुळे. आणि काही एवढी घाण पण नाही झाली, त्यात मी वाटणच म्हणजे जे कांदा खोबरं तेच भाजून घेतले, त्यामुळे त्यातच मी परत भाजी करणार आहे. तर तेल छान गरम झालं की त्यात जिरे टाकणार आहे. तुम्हाला मोहरी आवडत असेल तर मोहरीही टाकू शकता, कढीपत्ता पण असला असता तर मी टाकला असता. तर जिरे छान जिरेची चांगली फोडणी झाली की मग यात मी जे टोमॅटो चिरून घेतलं होतं, एक बारीक कट करून घेतलं होतं टोमॅटो, तर ते टोमॅटो टाकणार आहे. मी माझी पद्धत दाखवते की मी कशी वांग्याची भाजी करते. तर याच्यापेक्षाही खूप अप्रतिम अशी वांग्याची भाजी तुम्ही करत असाल तर ही माझी पद्धत आहे की मी कशी करते. तर तुम्ही कसं करता तेही मला कमेंट करून सांगा. मी त्याही पद्धतीने वांगं बनवून बघेल. तर वांगं माझं ऑलवेज फेवरेट आहे, त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीने मी बनवू शकते. आणि पलीकडं मी पाणी ठेवलं आहे थोडंसं, आणि जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ते पण त्यात पण पाणी ओतून तेही पाणी त्यात ओतले, जेणेकरून जे आपलं वाटण आहे ते वेस्ट नाही जाणार. आणि थोडंसं पाणी ओतलं परत त्यात, तर ते थोडंसं कोमट पाणी होऊ देणार आहे, मग ते भाजीसाठी वापरणार. तर यात आता सगळे मसाले वगैरे टाकून घेते. मसाले म्हणजे रोजच्या भाजीला काही मी एक्स्ट्राचे मसाले वापरत नाही, जे आपलं घरगुती काळं तिखट असतं तेच फक्त वापरते. तर इथं आपला छान मसाला परतून झाला आहे. 2 मिनटं वांगं छान परतून घेतलं तेलामध्ये आणि मग परत त्यात जे गरम पाणी केलं होतं ते ओतून घेतलं आणि मोठा गॅस केला, मीठ पण टाकून घेतलं त्यात आणि मोठा गॅस केला आणि छान एक मोठी उकळी काढून घेतली. आणि मग उकळी आली भाजीला की मग भाजी छोट्या गॅसवर ठेवली आणि इकडे भाकरी करायला घेतल्या. तर एवढा सगळा स्वयंपाक माझा एका तासाभरात झाला. तर म्हणजे फास्ट होतो स्वयंपाक माझा.
सकाळचा स्वयंपाक कसा डबे वगैरे असतात त्यामुळे पटापट होऊन जातो, पण संध्याकाळचा स्वयंपाकाचा जरा कंटाळाच येत असतो. तर असं जर पटापट केलं तर म्हणजे नियोजनबद्ध जर काम केलं तर फास्टमध्ये स्वयंपाक होऊन जातो. तर मी सगळ्या भाकरींचं पीठ एकदाच मळून घेते. तर मग 4 करायचे असो, 5 करायचे असो, 6 करायचे असो, ते सगळं एकदाच मळून घ्यायचं आणि मग परत त्यातलं थोडं थोडं पीठ घेते आणि मग त्याची भाकरी थापून घेते. तर एक एक भाकरीचं पीठ मळता येत नाही मला. कोणी कोणी फक्त एकाच भाकरीचं पीठ मळतं, त्याची भाकरी थापायची, परत पीठ मळायचं. तर तसं नाही करत मी, सरळ एकदाच पीठ मळून घ्यायचं आणि मग परत सगळ्या भाकरी करून घ्यायच्या.
And steady. I did not stop to so on I won the race.
तर आपली भाजी झाली आहे, भाकरी होत आहेत आणि मग परत इकडे दूध तापायला ठेवणार आणि मग भात लावणार. तर आपला असा स्वयंपाक एका तासाच्या आत मी स्वयंपाक पूर्ण बनवलेला आहे. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.